अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आपणास माहितीच असेल की उद्या माघी पौर्णिमा आहे, ज्याला काही ठिकाणी किंवा पश्चिम maharashtraच्या साईडला तिकडे नव्याची पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आता या माघी पौर्णिमा सगळ्यात मोठी पौर्णिमा आहे, कारण की का आणि अतिशय शुभ पौर्णिमा असणार आहे, कारण की या दिवशी एक शुभ योग सुद्धा जुळून आलेला आहे. आता हा शुभ योग कोणता आहे, सोबतच उद्या माघी पौर्णिमेला कुलदेवी ते कुलदेवी किंवा कुलदेवतांचा कुळाचार तर आपल्याला पार पाडायचाच आहे, पण सोबतच आपल्याला माता महालक्ष्मी श्री हरी विष्णूंच्या सुद्धा अत्यंत प्रभावी अशा सेवा उपाय तोडगे करायचे आहेत उद्या दिवसभरामध्ये. ते कोणते असणार आहे ते पण आजच्या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. आणि एकच सांगते मी तुम्हाला, ज्या घरामध्ये माता महालक्ष्मी श्री हरी विष्णूंची एकत्र पूजा अर्चा सेवा होत असते प्रत्येक पौर्णिमेला किंवा इतर वेळेस शुभ योगावर सुद्धा, त्या घरामध्ये सुख समृद्धी शांतता तर नांदतेच नांदते, पण सोबतच घरात धनधान्याची कमतरता भासत नाही, सोबत सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होत असतात. अशा प्रकारे आपल्याला उद्या हे सर्वात प्रभावी उपाय तोडगे कसे करायचे आहेत, नियम अटी काय आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, उद्या आहे एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार. उद्या आलेली आहे माघी पौर्णिमा, ज्याला माघ पौर्णिमा किंवा माघी पौर्णिमा किंवा नव्याची पौर्णिमा देखील म्हटलं जातं. आता उद्या जी माघी पौर्णिमा आहे त्याला अत्यंत म्हणजे सर्वात प्रभावी किंवा खूप मोठी पौर्णिमा म्हटलं गेलं आहे, कारण की उद्या शुभ योग जुळून आला आहे. तो म्हणजेच काय, तो उद्या रविवार आहे, त्यामुळे उद्या रवी पुष्य योग जुळून आलेला आहे पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे उद्या आपल्याला स्नान दानाला खूप महत्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर म्हणतात की बा माघी पौर्णिमेला गंगा नदीमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्व असतं. स्नान दान धर्म उद्या नक्कीच केला पाहिजे. पण आता गंगा नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होणार नसेल तर उद्या सकाळी आपल्याला आंघोळ करताना नक्कीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला आंघोळ करायचे, जेणेकरून आपल्याला त्याचं पुण्य प्राप्त होईल. किंवा गंगा ज्या आपल्या सप्त नद्या आहेत त्यांचं स्मरण जरी आपण केलं, नाव जरी घेतलं आंघोळ करताना, तरी सुद्धा आपल्याला त्याचं तिथे स्नान केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. हे झालं. तर उद्या आपल्याला सूर्याला अर्घ्य देणे असेल किंवा दान धर्म करणे असेल, ह्याला सुद्धा खूप जास्त महत्व आहे. आता पौर्णिमा तिथी म्हटलं तर कुलदेवी ते कुलदेवीच्या कुळाचारासाठी किंवा कुलदेवीच्या सेवांसाठी, कुलदेवतेच्या सेवांसाठी खूप जास्त महत्वाची मानली जाते. आता उद्या पौर्णिमा तिथी आहे, तर उद्या आपल्याला मी कालच्या व्हिडिओ सांगितलं की ज्यांना कोणाचा कुळाचार राहिला आहे आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा, त्यांनी उद्या नक्कीच घरच्या घरी सुद्धा कुळाचार तुम्ही पार पाडू शकता, जर तुम्हाला त्यांच्या मूळ स्थानावर जाणं शक्य नसेल तर. आणि जे आपल्या मूळ स्थान कुलदेवी कुलदेवतांच्या मूळ स्थानाच्या जवळ राहतात त्यांनी नक्कीच त्यांनी त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन तिथे नक्कीच त्यांना नैवेद्य, त्यांचा मान सन्मान सर्व गोष्टी करायच्या आहेत. आणि ज्यांच्या घराजवळ नाही आहेत किंवा घराजवळ त्यांचे म्हणतात ना प्रतिस्थानं आहेत त्यांचे छोटे छोटे, तिथे जाऊन जर तुम्ही नैवेद्य दाखवला तेथे आणि तिथे ओटी भरली देवीची उद्या, तर नक्कीच चालणार आहे. घरी सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. कालच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय बघायचं आहे, तर पौर्णिमा तिथी ही जशी कुलदेवतांसाठी कुलदेवीसाठी आपली जरुरीची असते किंवा म्हणजे ती त्यांच्या स्मरणार्थ असे, त्याच पद्धतीने आपल्या माता महालक्ष्मी श्री हरी विष्णूसाठी तेवढीच आपली ती परिणामकारक असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्या माता महालक्ष्मी श्री हरी विष्णूंची एकत्र घरामध्ये पूजा अर्चा करायची आहे. आता खूप लोकांना माहिती असेल बघा की आता उद्या दिवसभर पौर्णिमा तिथी आहे. सर्वप्रथम उद्या सकाळी सकाळी मध्ये म्हणजे उद्या एक फेब्रुवारीला सकाळी सकाळी पावणे सहा वाजता पौर्णिमा तिथी चालू होणार आहे आणि सोमवारी पहाटे म्हणजे दोन फेब्रुवारीला पहाटे पहाटेच बरोबर म्हणजे आपली दोन तारीख चालू होते की बरोबर पहाटे पहाटे पावणे चार वाजता ही तिथी संपणार आहे. त्यामुळे उद्या दिवसभरामध्ये टप्प्या टप्प्याने आपला कुळाचार असेल, कुलदेवीची सेवा असेल किंवा माता महालक्ष्मी श्री विष्णूंची सेवा असेल तर टप्प्या टप्प्याने दिवसभरात करायचे आहे आपल्याला. एकत्र लोड घेऊ नका, एकत्र काही शक्य होणार नाही, गोंधळ होईल, लक्ष सुद्धा लागणार नाही. त्यामुळे थोडी सकाळी, थोडी दुपारी, थोडी संध्याकाळी अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. आता सगळ्यात प्रभावी सेवा आपल्याला उद्या माहिती असेल की श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे आपल्याला. त्याच्यामुळे उद्या सकाळी सकाळी आपली देवपूजा करताना आपणाला जसं आपण कुलदेवीच्या टाकावर काल सांगितल्याप्रमाणे आपला अभिषेक करायचा आहे, पंचामृताने करा किंवा पैच्या पाण्याने करा. माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा उद्या आपल्याला अभिषेक करायचा आहे, सोबत अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. कुलदेवीचं टाक किंवा मूर्ती ते असेल ते त्याच्यावर अभिषेक करा. सोबत आपल्याला श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल, जे माता महालक्ष्मीचं आसन मानलं गेलं आहे आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्र, देवघरामध्ये श्रीयंत्र स्थापित असतं त्या घरातून माता महालक्ष्मी कधीच जात नाही, कारण की ते तिचं आसन आहे आणि त्या तेच आसन तुमच्या देवघरामध्ये जर असेल आणि वेळोवेळी त्याच्यावरती जर सेवा होत असेल तर माता महालक्ष्मी किंवा अष्टलक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाया घेणार नाही, हे शंभर टक्के शाश्वत सत्य आहे. आणि आपण सांगू इच्छिते अजून एक गोष्ट, ज्या घरामध्ये माता महालक्ष्मी सोबत श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा होते तिथे आपोआपच माता महालक्ष्मी ही स्थिर स्थावर होत असते, कारण की माता महालक्ष्मीला स्वतःच्या सेवेपेक्षा श्री हरी विष्णूंची सेवा खूप जास्त प्रिय आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही श्री हरी विष्णूंची सुद्धा वेळोवेळी शुभ योगावर किंवा पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल अशा वेळी जर तुम्ही त्यांची पूजा अर्चा सेवा जर केले किंवा रोज जरी आपण त्यांचं नामस्मरण सेवा जर केला श्री हरी विष्णूंच्या, तर आपोआपच माता महालक्ष्मी प्रसन्न होत असते. तर आपल्याला काय करायचंय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्या आपल्याला कुलदेवीच्या टाकासोबत आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला उद्या अभिषेक करायचा आहे. पुरुष सुक्तम एक वेळेस किंवा सोळा वेळेस पठण करून उद्या तुम्ही अभिषेक करू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता बाळकृष्णाच्या मूर्तीवर. त्यांच्याकडे श्री हरी विष्णूंची मूर्ती आहे, त्यांनी विष्णूंच्या मूर्तीवर जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. आणि सोबत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे श्रीयंत्र असेल, माता महालक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर जरी केला तर करायचंच आहे, केला तरी नाही तर करायचंच आहे आपल्याला, कारण की आपण अशा शुभ योगावर तिथीवर त्यांचा अभिषेक करणं, मंत्रोच्चार करून खूप जास्त महत्वाचं असतं. त्या मूर्तीमध्ये ऊर्जा कार्यान्वित होते, प्रस्थापित होत असते आणि त्या ऊर्जा जर त्यांची ती प्रस्थापित झाली त्या मूर्तीमध्ये किंवा कार्यान्वित झाली तर ती ऊर्जा म्हणजे आपण ज्यावेळेस त्यांची वेळोवेळी सेवा करू ती ऊर्जा आपल्यापर्यंत लवकर पोहोचते आणि आपल्याला त्याची सेवेची फळप्राप्ती देखील आपल्याला मिळत असते. तर हे तर करायचं आहे. सोबतच उद्या आपला मी सांगेल की बा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, मी मागच्या महिन्यात सुद्धा हा व्हिडिओ केला होता, याबद्दल याबद्दल सविस्तर माहिती दिली होती, पण तरी सुद्धा सांगते की प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण करत चला.
श्री हरी विष्णूंची अत्यंत प्रभावी सेवा आहे. आपल्या डोक्यावरील कर्ज निवारण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात मोठी सर्वात प्रभावी सेवा म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण पूजन करणे. सत्यनारायण देवता जी आहे ते आपल्या श्रीहरी विष्णूंचाच एक रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे सांगते तुम्हाला उद्या श्रीहरी विष्णूंची सेवे च्या प्रित्यर्थ आपल्याला उद्या घरात सत्यनारायण पूजन नक्कीच करायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून स्टॉल वरून तुम्हाला सत्यनारायण सत्यनारायण पूजेची पोथी तिथे मिळते तुम्हाला, ती पोथी तुम्हाला आणायची आहे. त्या पोथीमध्ये सर्व साहित्य, पूजा मांडणी, पंचोपचार पूजा, पाच अध्याय, आरती आणि दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी कशा पद्धतीने उचलायची आहे संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे घरच्या घरी प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण करत चला. मी स्वतः करते. बारा पौर्णिमा जर तुमच्या झाल्या सलग महिन्यातल्या बारा पौर्णिमा जर तुम्ही सत्यनारायण घरात पूजन केलं तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार, शाश्वत सत्य आहे. आणि अजून एक सांगते की सत्यनारायण पूजन करताना घरामध्ये किंवा प्रत्येक महिन्याला पौर्णिमेचं पूजन करताना सत्यनारायण पूजेचं त्यावेळेस उपवास करण्याची गरज नाही आहे. जर तुमची इच्छा असेल, आता खूप जणांचे पौर्णिमेचे उपवास असतात, त्यांनी पौर्णिमेचा उपवास केला तर चालेल, उद्या करतात ते, पण सत्यनारायण पूजन जर तुम्हाला करायचं असेल प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तर उपवास करायची गरज नाही आहे. फक्त पूजा मांडणी, स्तोत्र, मंत्र, सेवा जरी केल्या तरी सुद्धा चालणार आहे. माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन कशा पद्धतीने करायचं आहे, साहित्य, पूजा मांडणी सर्व त्यात सांगितलं आहे, जाऊन चेकआउट तुम्ही करू शकता. ते करायचं आहे उद्या आपल्या. आणि अजून एक गोष्ट, उद्या सत्यनारायण पूजन प्रदोष काळात जर केलं तर अतिशय उत्तम. प्रदोष काळ म्हणजेच काय, तर आपली एक साडेचार वाजल्यापासून ते साडेसात पर्यंत हा प्रदोष काळ असतो आपला. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळात जर आपण सत्यनारायण पूजन घरामध्ये केलं तर अतिशय उत्तम असतो तो काळ. आणि जर ज्यांना काही काम आहे, कुठे बाहेर जायचं आहे किंवा इतर काही गोष्टी जमत नाही, त्यांनी पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते समाप्तीपर्यंत कधीही पूजा केली, सत्यनारायण पूजन जर केलं तरी सुद्धा चालणार आहे. शेवटी भाव महत्वाचा आणि श्रद्धा महत्वाची आणि सेवा महत्वाची, आणि ती मनोभावे श्रद्धेने एकाग्रतेने करणं खूप महत्वाचं. तर हे तुम्हाला सांगते आधीच मी. तर आता ते झालं, त्यानंतर येतं ते म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, तर उद्या माता महालक्ष्मी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. त्यांच्यामुळे उद्या किंवा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला दुर्गाष्टमी असेल, मंगळवार असेल, शुक्रवार असेल, त्या दिवशी तुम्हाला आपल्या किंवा कालाष्टमी असेल त्या दिवशी आपल्याला घरामध्ये श्रीयंत्र असेल, माता महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल, त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचंच आहे. कुंकुमार्चन तुम्ही करायला सुरुवात करा. मी खरंच सांगते इतकी छान प्रभावी सेवा आहे नाही, खूप जास्त प्रभावी सेवा आहे. आणि माता महालक्ष्मीला किंवा कुलदेवीला लाल कलर, लाल रंग खूप जास्त प्रिय आहे आणि तो लाल कुंकूतून आपण त्यांना पाच बोटाने किंवा तीन बोटाने अर्पण जर केलं श्री सुक्तमचं पठण करून, तर खरं सांगते सगळ्यात मोठी सेवा ही आहे. नक्कीच करायला सुरुवात करा, अतिशय प्रभावी सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे.
आणि मी असं नाही म्हणणार की ह्या सेवा सुरू केल्या की तुम्हाला करोडो रुपये किंवा देव तुम्हाला एका दिवसात सगळे काही लाखो रुपये तुमच्या समोर आणून उभं करेल, असं नाही. देव फक्त काय करतो किंवा कुठलीही इष्टदेवता काय करते, आपण ज्यावेळेस त्यांचे स्मरण करतो, नामस्मरण सेवा करतो आपण मनोभावे श्रद्धेने, त्यावेळेस ती आपल्याला जे काही संकट अडचणी आपल्या आयुष्यात चालू आहे ज्या गोष्टीमधल्या, त्यातलं ते आपल्याला म्हणजे बाहेर काढून आपल्याला योग्य तो मार्ग दाखवते, आपल्याला मार्ग समोर उभा करते. आणि तो मार्ग जर आपण अवलंबला तर नक्कीच आपल्याला त्यातून मार्ग बाहेर म्हणजे त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. सोबत आपल्या आपल्याला अशा काही निमित्ताने अशी काही माणसं आपल्या समोर अजून आणून उभी करते की ती आपल्याला मदत करतात आणि आपण त्या संकटातून बाहेर पडतो. तर ही मदत जी आहे किंवा हा मार्ग सुचणं सुद्धा खूप महत्वाचं असतं. म्हणून सांगते की वेळोवेळी या सर्व गोष्टी करत चला, आपोआप तुमची आर्थिक परिस्थिती तुमची खूपच खराब आहे, डोक्यावर कर्ज वाढलेलं आहे, घरात पैसा टिकत नाही आहे, आरोग्य विषयक असेल, घरात धनधान्य टिकत नाही आहे, या संपूर्ण गोष्टींबद्दल मी खरं सांगते संपूर्ण प्रश्नांवरती एकच उपाय आहे, श्री श्रीयंत्रावरती वेळोवेळी कुंकुमार्चन करत जाणे, घरामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करणे, श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा रोज करणे, पंचमहायज्ञ रोज करणे, कुळाचार वेळोवेळी पार पाडणे, हे सगळ्यात मोठ्या ह्या सगळ्यात प्रभावी सेवा आहेत. याच्या जोडीला जेव्हा तुम्ही इतर पारायण किंवा छोट्या मोठ्या सेवा करता ते लवकरात लवकर तुम्हाला त्याचे फळ मिळत असतात. आणि आपला स्वामी समर्थ महाराजांनी आपलं श्री परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलंच आहे आपल्याला की तुम्ही ज्यावेळेस नित्यसेवा रोज करता, पंचमहायज्ञ रोज करता, कुळाचार पार पडता, पितरांची सेवा करता, त्यावेळेस म्हणजे शंभर पैकी नव्याण्णव टक्के प्रश्न इथेच तुमचे त्याचं तुम्हाला उत्तर मिळालेलं असतं, ते तुमचे प्रश्न मिटलेले असतात. एक टक्का जो असतो तो फक्त तुम्हाला मग इतर पारायण वगैरे जे काही तुम्ही संकल्पित सेवा करता त्यातून तुमचे दूर होत असतात. म्हणून सांगते की या सेवा करत चला आणि अत्यंत प्रभावी आहे. उद्या ठीक आहे, मागच्या महिन्यातली जानेवारीतली पौर्णिमा चुकली असेल, पण या महिन्याच्या पौर्णिमा उद्या मोठी पौर्णिमा आहे, रवी पुष्य योग जुळून आलेला आहे, तर या योगावरती नक्की सांगेल की तुम्ही ह्या सेवा सुरू करा प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला. आणि कुंकुमार्चन तुम्ही पौर्णिमेला करू शकता प्रत्येक महिन्याच्या, किंवा मंगळवार आहे, शुक्रवार आहे, तुम्हाला सांगितलं दुर्गाष्टमी, कालाष्टमी, यावेळी जरी कुंकुमार्चन जर केलं तर अतिशय उत्तम. आणि कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे असतं तीन बोटांनी करा किंवा पाच बोटांनी करा, आणि हळदीचंच कुंकू घ्या, केमिकल युक्त कुंकू घेऊ नका. श्रीयंत्र असेल, कुलदेवीचं टाक असेल किंवा माता महालक्ष्मीची मूर्ती असेल, ती ताम्हणात ठेवायची, लाल पाटावरती लाल वस्त्र अंथरायचं, धूपदीप लावायचा आणि त्याच्यावर आपल्याला ताम्हणामध्ये त्या मूर्ती ठेवायची, जे तुमच्याकडे असेल ते तुम्हाला तिथे मूर्ती टाक वगैरे ठेवायचा, यंत्र ठेवायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला पाच बोटांनी किंवा तीन बोटांनी, अंगठा, मधलं बोट आणि तर्जनी, या तीन बोटांनी तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं. श्री सुक्तम सोळा वेळेस पठण करायचं. पंधराव्या पंधराव्या पर्यंत म्हणत असताना आपण फलश्रुती म्हणायची नाही, फक्त श्री सुक्तम कंटिन्यू म्हणत राहायचं आणि प्रत्येक ओवीला कुंकू वाहत राहायचं. आणि सोळाव्या वेळेस आपण ज्यावेळेस म्हणतो शेवटी, त्यावेळेस आपण श्री सुक्तम म्हणायचं कुंकू व्हायचं आणि त्याच वेळेस शेवटी फक्त फलश्रुती हात जोडून म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता ज्यांना श्री सुक्तम पठण करणं शक्य नसेल त्यांनी एक म्हणजे सोळा वेळेस करणं पठण शक्य नसेल तर त्यांनी एक वेळेस पठण करावं ए आणि लगेच फलश्रुती म्हणावी आणि नवार्ण मंत्र किंवा माता महालक्ष्मीचा मंत्र <clears throat> एक एक माळ <clears throat> जप करून तुम्हाला तो कुंकू तुम्हाला वाहायचा आहे. तसं सुद्धा जरी केलं तरी सुद्धा चालणार आहे. नक्कीच करून बघा, शंभर टक्के शाश्वत सत्य आहे की याच्यावर तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणारच. सत्यनारायण पूजन, कुंकुमार्चन याने तुम्हाला खरंच सांगते या सेवाने तुम्हाला नक्कीच अनुभूती येणार. अजून एक गोष्ट, उद्या श्रीहरी श्री विष्णू सहस्राम स्तोत्र सुद्धा पठण करायला विसरायचं नाही आहे. सोबत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय याचं नामस्मरण जेवढे जास्त जास्त करताल तेवढं अतिशय उत्तम असेल. ह्या सर्व सेवा उद्या करायच्याच आहे तुम्हाला, करून बघा, अनुभूती येणार. आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच, आणि जे कोणी करतात ऑलरेडी त्यांना ज्या काही अनुभूती आलेल्या आहेत, अनुभव आलेले आहेत या सेवांचे, पौर्णिमेचे असेल किंवा कुंकुमार्चनचे असेल, तरी नक्कीच मी खरं सांगते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला तुमचा अनुभव सांगा, शेअर करा, मी तो पिन करेल जेणेकरून इतर लोकांना त्याचं म्हणजे महत्व कळेल आणि कळेल की बा खरंच या सेवेने अनुभूती येते आणि जेणेकरून त्यांना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि ते सुद्धा त्या सेवा प्रत्येक महिन्याला त्या करत चालतील. आणि मी खरंच सांगते, आपण खरंच सांगते प्रत्येक व्यक्तीला मेहनत कष्ट आपल्याला करणं हे क्रमप्राप्तच आहे, ते करायचंच आहे, त्याशिवाय पर्याय नाही. आयतं कुणी आपल्याला आणून काही देणार नाही आहे. पैसा असेल किंवा खाणं पिणं असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, आयतं फुकट कोणी देणार नाही. मेहनत कष्ट करायचीच आहे, पण त्या मेहनतीच्या कष्टाच्या जोडीला नशिबाची साथ असणं खूप महत्वाचं असतं, अध्यात्माची जोड असणं खूप महत्वाचं असतं. जर आपण जो पैसा अडका कमवतो आहे आणि तो कशा पद्धतीने खर्च करावा, कुठे करावा हे सुचणं सुद्धा खूप महत्वाचं असतं. आणि ती म्हणतात ना, ते सुचणं किंवा मनामध्ये विचार येणं हे सगळं काही अवलंबून असतं तुमच्या अध्यात्म किंवा न अध्यात्मात नसण्यामुळे. कारण की अध्यात्मात जर असाल तर तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित सुचतील की कुठे पैसा इन्व्हेस्ट करायचा आहे, कुठे वाढवायचा आहे, कुठे खर्च करायचा आहे, आणि सर्व काही गोष्टी घरामध्ये व्यवस्थित असेल तर पैशाचे सेव्हिंग सुद्धा होईल. जर घरामध्ये अध्यात्माला स्थानच नसेल, कुठल्याच गोष्टीमध्ये स्थान नसेल, अध्यात्माचं देवाचं स्थान नसेल, कुठली पूजा अर्चना नसेल, काहीच नसेल, तर आपलं मन भरकटतं, विचार भरकटतात, वाईट मार्गाला जातो, पैसा सढळ खर्च करत राहतो आणि दुसऱ्याला दाखवण्यासाठी असेल किंवा आपल्या स्वतःच्या इच्छा खूप वाढत चालल्या त्याच्यासाठी असेल तर पैसा सरळ खर्च होतो. मग एक लाख काय, दीड लाख काय, दहा लाख काय पेमेंट असू दे तुम्हाला, तो सुद्धा तुम्हाला पुरणार नाही आहे महिन्याला. म्हणून सांगते की अध्यात्माने आपल्याला फक्त आणि फक्त काय मन शांती लाभते, आपले विचार शुद्ध होतात, योग्य विचार निर्णय घ्यायची क्षमता आपल्यामध्ये येते की योग्य निर्णय कसा घ्यायचा आहे, काय घ्यायचा आहे, घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं या सेवांमुळे, या, या सगळ्या अध्यात्मामुळे. त्याच्यामुळे फक्त कळकळीने सांगते की या सर्व गोष्टी करत चला, अनुभूती येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार. आणि माता महालक्ष्मी श्री हरी विष्णूंची सेवा जर वेळोवेळी घरात होत असेल तर तुम्हाला पहिलेच मी सांगितलं की घरामध्ये धन धान्य नांदतं, घरामध्ये कुठल्याही प्रकारची अं, म्हणजे धन धनधान्याची कमतरता भासत नाही, मनोकामना पूर्ण होतात, डोक्यावरचं कर्ज निवारण होतं, अखंड लक्ष्मी घरात टिकते, सोबत घरामध्ये आलेला पैसा अडका तो सुद्धा घरात टिकायला सुरुवात होत जाते, घरामध्ये आरोग्य व्यवस्थित राहतं प्रत्येकाचं आणि कुठल्या प्रकारचा वायफट खर्च सुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे एवढं मोठं जर तुम्हाला सगळं काही फळप्राप्ती मिळणार असेल या गोष्टींमुळे तर नक्कीच वेळात वेळ काढून या सर्व करणं खूप जास्त महत्वाचं आहे. तर नक्कीच मी पण या सर्व गोष्टी करते, तुम्ही सुद्धा करा, अनुभूती घ्या आणि हो, स्वामींची रोज नित्य सेवा करत चला, पंचमहायज्ञ रोज करत चला. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.